गिरिजाबाई ढोबळे शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या वतीनं घेण्यात आलेल्या छात्र सेवालाल शिबिराचा समारोप करण्यात आला.
गिरिजाबाई ढोबळे शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या वतीनं सात ते पंचवीस जानेवारी या कालावधीमध्ये ज्ञानसंपदा प्रशालेमध्ये छात्र सेवाकाल शिबीर घेण्यात आलं. यावेळी शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी ज्ञानसंपदा प्रशालेतील विद्यार्थ्यांकडून अध्यापनाबरोबरच विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम घेतला. याबाबत ज्ञानसंपदा प्रशालेचे मुख्याध्यापक रामचंद्र धर्मसाले यांनी या उपक्रमाची माहिती देत विद्यार्थी शिक्षकांच्या कार्यकर्तृत्वाची प्रशंसा केली.
गेल्या पाच तारखेपासून म्हणजे सात तारखेपासून सात ते पंचवीस तारखेपर्यंत आमच्या येथे गिरिजाबाई ढोबळे म शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील जवळजवळ तीस पस्तीस विद्यार्थिनी या ठिकाणी पाठ घेण्यासाठी आले होते. त्यांचे जे प्रमुख होते Pandhare madam, Tayyab Shaikh sir, Rede sir, Ghadge sir, Kamble madam. अतिशय उत्तम असं नियोजन त्यांनी या वीस पंचवीस दिवसामध्ये केलेलं होतं. त्यांच्या वीस पंचवीस दिवसामध्ये या ज्या मुली आहेत त्या अतिशय उत्कृष्टपणे आपापल्या पाठाचं नियोजन करून वर्गावरती गेलेले होते. शिवाय त्यामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांच्या मनोरंजनासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवले. मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. त्यामध्ये ड्रामा होत्या, त्यानंतर एकांकिका होत्या, लघुनाटिका होत्या, समूहगीत होतं, त्यानंतर कॅसेटवरचे काही गाणे होते. अतिशय उत्कृष्ट सादरीकरण या विद्यार्थिनींनी आमच्या मुलांकडून करून घेतलेलं आहे.
गिरिजाबाई ढोबळे शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या प्राध्यापिका वासंती पांढरे यांनी ज्ञानसंपदा प्रशालेमध्ये छात्रसेवा कालात घेतलेल्या उपक्रमांची अधिक माहिती दिली.
गेल्या सात तारखेपासून ते पंचवीस तारखेपर्यंत आमच्या कॉलेजमधून, आमच्या महाविद्यालयातून चांगले शिक्षक बाहेर पडावेत यासाठी आम्ही ह्या शाळेमध्ये म्हणजे ज्ञानसंपदा प्रशालेमध्ये इंटर्नशिप राबवली. त्यामध्ये आमच्या विद्यार्थी शिक्षकांना वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव देण्याचा प्रयत्न आम्ही ह्या ठिकाणी केला. त्याच्यामध्ये आम्ही ह्या शाळेमध्ये स्वच्छता अभियान हा महत्त्वाचा उपक्रम या ठिकाणी राबवला. त्यामध्ये विद्यार्थी शिक्षकांनी विविध प्रकारचे कार्यक्रम ह्या शाळेमध्ये राबवले. त्यामध्ये ड्रामा आला, डान्स बसवले आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने शिकवायचं आणि कोणती कौशल्य वापरून विद्यार्थ्यांसमोर आपण जायचं हे त्या विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने शिकले.
या शिबिरामध्ये विद्यार्थी शिक्षकांनी विद्यार्थ्यांकडून अध्यापनासाठी आवश्यक ते शैक्षणिक साहित्य बनवून घेतलं. याशिवाय स्वच्छता मोहिमेसह विविध उपक्रम राबवल्याचं प्राध्यापक तय्यब शेख यांनी सांगितलं.
गेली पंधरा ते वीस दिवस झाले या ज्ञानसंपदा प्रशालेमध्ये आम्ही आंतरवासिकेसाठी आलेलो आहोत आणि हे येत हे येत असताना यामध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध कार्यक्रम, उपक्रम आणि अध्यापनाच्या पद्धती, शैली यांच्याबद्दल विद्यार्थी शिक्षकांना आम्ही अनुभव दिलेले आहेत. हे करत असताना विद्यार्थ्यांमध्ये अभिरुची निर्माण कशी करावी किंवा ते करण्यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी प्रदर्शन भरवलं होतं शैक्षणिक साहित्याचं. यामध्ये विद्यार्थी शिक्षकांनी विविध प्रकारची अशी इतिहास विषयाची, भूगोल विषयाची आणि इतर विषयाची, जसं की गणित असेल, विज्ञान असेल, ह्या सर्व विषयांची त्यांनी उत्तमरित्या असे मॉडेल्स बनवले होते की जेणेकरून विद्यार्थ्यांना शिकवताना आणि त्यांच्यामध्ये अभिरुची निर्माण करताना त्या वस्तूंचा, त्या साधनांचा वापर व्हावा, हे सगळं केलं होतं. आणि आज हा शेवटचा समारोपाचा कार्यक्रम आपण आयोजित केला होता.
छात्रसेवा कालातील विविध उपक्रम राबवण्यासाठी ज्ञानसंपदा आणि गिरिजाबाई ढोबळे शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील प्राध्यापक तसंच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनीही विशेष परिश्रम घेतले.